तुम्हाला माहित आहे का, महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये एक असं मंदिर आहे जिथे शंकर आणि विष्णू या दोघांची सोबत पूजा केली जाते. खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर. कोल्हापूर शहरापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर असलेलं हे मंदिर 11व्या शतकातील शिलाहार राजा गंडादित्य यांनी बांधलं होतं. ही अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य वास्तू द्रविड शैलीत बांधण्यात आली होती. यामध्ये सभामंडप, स्वर्गमंडप, अंतराल आणि गर्भगृह या चार विभागांमध्ये ही व्यापलेली होती. स्वर्गमंडपाचं छत उघडं असून 13 फूट व्यासाचा हा स्काय शाफ्ट आहे, जिथून निरभ्र आकाश दिसतं. स्थानिक लोककथेनुसार नंदी जेव्हा सतीसोबत पळून गेला तेव्हा शंकराचा राग शांत करण्यासाठी विष्णूने येथे शिवलिंग स्थापन केले. म्हणूनच या मंदिराला कोपेश्वर मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यातलं हे अद्भुत मंदिर आपल्याला इतिहासाची देखील साक्ष देतं. तिथल्या अनेक मूर्त्यांवरती आपल्याला आदिलशाही हमल्यांच्या खुणा देखील दिसून येतात. तर या मंदिराविषयी तुम्हाला काही माहित होतं का? आम्हाला कमेंट करून सांगा, कारण हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे.